सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज वटपौर्णिमा आहे. त्यानिमित्ताने एक आगळी वेगळी गोष्ट सांगते. अशी ही एक वटपौर्णिमा असं नाव आहे या पोस्टचं आणि लिहिलेली आहे चित्रा अविनाश नानीवडेकर, ज्या सफाळे येथे राहतात त्यांनी. तर सुरू करते. आज तन्वीच्या डोळ्यातून सतत पाणी येत होतं. लग्नानंतरची पहिलीच वटपौर्णिमा. आठवड्यापासून तिची तयारी चालली आहे. आईनं दिलेली गर्भरेशमी हिरवी पैठणी, सासूबाईंनी आठवणीनं काढून आणलेल्या गोठ पाटल्या, पहिल्या वटपौर्णिमेसाठी म्हणून मुद्दाम तिने आणि तनिषने खरेदी केलेला लफ्फा, झालंच तर नथ वगैरे काढून ठेवली. तिला लहानपणापासून या सणाचं खूप अप्रूप होतं. छान ताट सजवून घ्यायचं, त्यावर स्वतः विणलेला क्रोशाचा रुमाल घालायचा, पाच सवाष्णीबरोबर वडाच्या पारावर जायचं, मनोभावे पूजा करून नाजूक हाताने वडाला दोरा गुंडाळत एकीकडे जीवाच्या सख्याकडे पाहायचं. लवकरच मनात धरलेलं स्वप्न सत्यात येणार हे धरूनच तिची तयारी चालली होती. सासूबाई आणि तनिष हळूच तिची फिरकी घेत होते परवापासून. अगं तुझं तबक धुवायचं राहिलं किंवा साडीचं ब्लाऊज आणायचा राहिला, आणि हो त्या दिवशी कडक उपास असतो बरं, फक्त शहाळं किंवा केळं खायचं. मंद हसून ती त्यांना दाद देत होती. लग्नानंतर येणारी पहिली वटपौर्णिमा मनात रंगवत रात्री तिनं तनिषला न विसरता विसरता बजावलं, फोटो काढण्यात कंजूसपणा करू नकोस हं उद्या, मला स्टेटसला भरपूर फोटो टाकायचेत. आणि सकाळीच तिला मेट्रनचा फोन आला. हॉस्पिटलमध्ये अपघाताच्या केसेस आल्या आहेत, तुझी सुट्टी कॅन्सल, ताबडतोब जॉईन हो, खूप इमर्जन्सी आहे. सासूबाईंनीच फोन घेतला. त्या आणि तनिष दोघंही म्हणाले, जा तन्वी, वटपौर्णिमा परतसुद्धा साजरी करता येईल, पण आत्ता हॉस्पिटलमध्ये तुझी खरी गरज आहे, आम्ही समजू शकतो. डोळ्यातलं पाणी परतवून तिनं युनिफॉर्म चढवला. हॉस्पिटल कंपाऊंडमध्येच राहत असल्यामुळे पाचव्या मिनिटाला ती इमर्जन्सी वॉर्डमध्ये दाखल झाली. खरंच रोड अपघातात सापडलेली संपूर्ण फॅमिली, ड्रायव्हर, चिमुकली दोन मुलं, नशिबाने त्यातली एक तरुणी दाराच्या बाहेर फेकली गेली होती म्हणून थोडक्यात खरचटलं होतं आणि पायाच्या फ्रॅक्चरवर निभावलं होतं. तन्वीच्या टीमनं भराभर सगळ्यांना इलाज सुरू केले. डॉक्टर्स ऑर्डर देत होते आणि सगळ्या त्याप्रमाणे ट्रीटमेंट देत होत्या. त्या तरुणीच्या मिस्टरांना जेव्हा I C यूमध्ये हलवलं, तिनं तन्वीचा हात पकडत डोळ्यातून पाणी काढून म्हटलं, सिस्टर माझ्यासाठी तुम्ही आज सावित्रीचं रूप आहात.
माझ्या सत्यवानाला माझ्या सत्यवानाला प्लीज प्लीज यमाच्या दारातून बाहेर आणा. मी तुमची आयुष्यभर ऋणी राहीन. तन्वीच्या अंगावर सरकन काटा आला. तिला धीर धीर दे तन्वी म्हणाली, हो काळजी करू नका, आम्ही सगळेच प्रयत्न करू. हे बघ, माझ्या हातात त्यांचेच ब्लड सॅम्पल आहे. दोन तीन बॉटल रक्त लागेल द्यायला, तेव्हा ते नक्कीच शुद्धीवर येतील. विश्वास ठेव, आम्ही सर्वजण शर्थीचा प्रयत्न करू. तू पण देवाला प्रार्थना करत राहा. अक्षरशः रात्री आठ वाजता त्या तरुणीच्या मिस्टरांनी ट्रीटमेंटला दाद द्यायला सुरुवात केली. थोडासा प्रतिसाद मिळाला तेव्हाच तन्वी I C यूच्या बाहेर आली. त्या तरुणीला व्हीलचेअरवर घेऊन तन्वीनं तिच्या नवऱ्याच्या बेडजवळ नेलं. नवऱ्याच्या नवऱ्याचा हात हातात घेऊन ती तरुणी भरभरून रडत म्हणाली, वटसावित्री आज तुमच्या रूपानं फळाली आली. सिस्टर, तुम्ही होता म्हणून मला समजलं. आज स्वतःची पूजा, पहिली पूजा सोडून तुम्ही इमर्जन्सीमध्ये आलात. पण ड्युटीवर आल्यापासून जराही खंत न करता तुम्ही सगळी परिस्थिती शांतपणे हाताळली. मी मनापासून प्रत्येक वर्षी वटसावित्रीच्या दिवशी एक सौभाग्यवान डेट तुमच्यासाठी देणार. आज तुमच्यामुळे, फक्त फक्त तुमच्यामुळे माझं सौभाग्य मला सही सलामत मिळतंय. तन्वीचे सुद्धा डोळे भरून आले. तिच्या पाठीवर थोपटून तन्वी म्हणाली, अगं मेडिकलमधले सगळेच यासाठी जडले म्हणून या अपघातातले सगळेच वाचले. चल मी निघू, उद्या येईनच ड्युटीवर. परांड्यात तनिषला बघून तिला आश्चर्य वाटलं. अरे इकडे कसा काय, मी येतच होते घरी. बाईसाहेब, वटपौर्णिमा काय तुम्ही एकट्यानं पूजायचा मक्ता घेतलाय? मी पण अशी कर्तव्यदक्ष बायको सात जन्म मिळावी म्हणून उपास करून होतो. म्हणजे मी नाही समजले. तेवढ्यात एक म्हातारे आजोबाजवळ येऊन तनिषच्या पाठीवर थोपटत म्हणाले, बाळा किती रे धावपळ केलीस माझ्या मुलाला ब्लड मिळवण्यासाठी. नातवंडांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलास, हिला तुझ्या आईनं बळजबरी जेवू घातलं, खूप सेवा केली. या परक्या ठिकाणी आम्हाला तुमचा खूप आधार वाटला रे. तुमच्या रूपानं देव भेटला आज आम्हाला.
तन्वीचे डोळे कृतज्ञतेने भरून आले. अशा तऱ्हेने तिची वटपौर्णिमा साजरी झाली. मंडळी, वटपौर्णिमा खरंच महत्त्वाचीच आहे प्रत्येक सौभाग्यकांक्षिणीसाठी. सौभाग्यशाली असणं, आपल्या नवऱ्यासाठी आपण व्रत करणं हे तर महा महत्भाग्य. पण आपण जे काम करतो ना, ते काम पण अतिशय महत्त्वाचं असतं. व्रतवैकल्य तर आपण मनापासून करतच असतो. केवळ पारावर जाऊन वडाची पूजा करणं म्हणजे आपण आपलं व्रत सफल झालं असं नाही. आपण जर आपलं काम मनापासून केलं तरी देखील मला असं वाटतं आपलं म जे व्रत असतं ना ते पूर्ण होतं. बघा पटतंय का? पुन्हा अशाच एखाद्या छानशा गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.